नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर आज आपण बघणार आहोत चण्याच्या डाळीचे लाडू रेसिपी. रक्षाबंधन जवळ येत आहे, तर आपण त्यासाठी घरी सोप्या पद्धतीने चण्याच्या डाळीचे झटपट होणारे लाडू बघणार आहोत. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपण ही चण्याची डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता ही मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे बारीक. आणि या पद्धतीने आपण हे वाटून घ्यायचे चण्याची डाळ. बघा, छान अशी वाटून घेतले. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. आपलं आता कढईतलं तेल गरम होत आलेलं आहे. आपण असे छोटे छोटे गोळे करून यामध्ये तळून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने हे आपल्याला जास्त पण जास्त फ्राय करून घ्यायचे नाही. बघा, मी ह्या प्रकारे तोडून घेतलेले आहे ते. आता हे मिक्सरला फिरून आपण याचे बारीक पावडर करून घेणार आहोत. आणि ते पाहू शकता, आता आपण सर्व गोळ्यांची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास थोडं जास्त पाणी मी ओतून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता आपण अर्धी वाटी थोडी जास्त साखर घालून घेणार आहोत. आता मी ही अर्ध्यापेक्षा थोडी जास्त साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे, म्हणजे गोड ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे असेल तेवढी साखर घेऊ शकता, एक वाटी किंवा त्याच्यापेक्षा कमी. आणि ह्याच वाटीच्या मेजरने मी एक वाटी डाळ, चणा डाळ भिजत घातली होती. 4 ते 5 तास भिजल्यानंतर चणा डाळ छान अशी फुगते. आणि आता आपण हा साखरेचा पाक ढवळत राहायचा आहे. आणि छान असा कलर लाडवाला आपल्या येण्यासाठी यामध्ये मी थोडासा फूड कलर घालणार आहे, ऑरेंज कलर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ऑरेंज किंवा येल्लो या दोघांपैकी कोणताही कलर वापरू शकता. आणि आपली साखर पूर्णपणे वितळली आहे. आता मी इथे गॅस बंद करून घेणार आहे. आणि यामध्ये आता आपल्याला हे जे आपण मिक्सरमधून बारीक पावडर केलेली आहे चण्याची, ती यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता या पाकामध्ये मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे पावडर.
स्टार्ट.
आणि या पाकामध्ये बघा, मी सर्व आपली पावडर मिक्स करून घेतलेली आहे.
थोडा वेळ झाकण मारून असंच ठेवून देणार आहे आणि थंड झाल्यावर आपण याचे लाडू वळायला घ्यायचे. बघू शकता आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे लाडवाचं. साखरेचा पाक सुद्धा परफेक्ट झालेला आहे या मिश्रणाला. आणि आता याचे मी लाडू बनवायला घेणार आहे. हे बघा, हे असे घेऊन आपण आता याचे लाडू असे बनवायला घ्यायचे आहेत. आणि हा बघा, इथे आपला हा लाडू रेडी झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण असे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही, एका वाटीच्या प्रमाणामध्ये कमीत कमी 16 ते 17 लाडू इथे झालेले आहेत. आणि बघा, खूप सुंदर असे मस्त झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.